नाशिकचे प्रख्यात युरोलॉजिस्ट डॉक्टर राजन पटणी यांना सर्व्हिस अवॉर्ड दोन हजार पंचवीस पुरस्काराने गौरव. नाशिकचे ख्यातनाम युरोलॉजिस्ट डॉक्टर राजन पटणी यांना वैद्यकीय क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल Urological Society of India West झोनतर्फे सर्व्हिस अवॉर्ड दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. डॉक्टर पटणी यांनी मुंबईच्या ग्रँट मेडिकल कॉलेज आणि जे जे ग्रुप ऑफ हॉस्पिटल्समधून वैद्यकीय शिक्षण पूर्ण केले असून त्यांनी M B B S, M S general surgery आणि एम सी एच युरोलॉजी ही पदवी प्राप्त केली आहे. अठराशे एकोणनव्वद साली त्यांनी नाशिकमध्ये वैद्यकीय प्रॅक्टिसला सुरुवात केली आणि गेल्या तीन दशकापासून ते आरोग्य सेवेत सक्रिय आहेत. ग्रामीण भागात अनेक मोफत वैद्यकीय शिबिरे आयोजित करून त्यांना हजारो रुग्णांना त्यांनी हजारो रुग्णांना आरोग्य सेवा दिली आहे. त्यांच्या पुढाकाराने मविप्र समाजाचे वैद्यकीय महाविद्यालय, शिर्डी येथील साईबाबा हॉस्पिटल तसेच नाशिकमधील संदर्भ सेवा रुग्णालय येथे युरोलॉजी विभाग सुरू करण्यात आला. संदर्भ सेवा रुग्णालयात डॉक्टर पटणी यांनी आतापर्यंत बाराशेहून अधिक युरोलॉजी शस्त्रक्रिया यशस्वीरित्या केल्या असून त्यामुळे स्थानिक आणि ग्रामीण भागातील रुग्णांना अत्याधुनिक उपचारांची सुविधा मिळाली आहे. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याचा गौरव म्हणून युरोलॉजिकल सोसायटी ऑफ इंडियाच्या वेस्ट झोनकडून सर्व्हिस अवॉर्ड दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. डॉक्टर राजन पटणी यांच्या कार्यामुळे नाशिक आणि परिसरातील नागरिकांना दर्जेदार व आरोग्यदायी जीवन लाभले आहे.
शिर्डी संस्थान, संदर्भ रुग्णालय, नाशिक सिव्हिल हॉस्पिटल तसेच एम व्ही पी रुग्णालय या सर्व ठिकाणी मी जे काम केले त्याबद्दल मला हे आणि तसेच इतरही क्षेत्रात मी खूप काम केले, त्याबद्दल मला हे सर्व्हिस अवॉर्ड मिळाले. त्याबद्दल मला खूप आनंद आणि समाधान वाटत आहे.
डॉक्टर साहेब, काय सांगाल, आपल्या वैद्यकीय प्रवासाची सुरुवात कशी झाली?
वैद्यकीय प्रवासाची मी मुंबईला ॲडमिशन घेतली ग्रँट मेडिकल जे जे हॉस्पिटलमध्ये आणि तिथून पुढे मग एम बी बी एस झालो, मग एम एस झालो आणि नुकतीच ही ही ब्रांच सुरुवात झाली होती सुपर स्पेशालिटीची युरोलॉजी. त्याच्यात मला ॲडमिशन मिळाली आणि मी एम सी एच झालो आणि युरोलॉजिस्ट होऊन मग नाशिक हे माझे जिल्ह्याचे ठिकाण होते म्हणून मी इथे प्रॅक्टिस करायचं ठरवले आणि त्या
नाशिक नाशिकमध्येच प्रॅक्टिस सुरू करण्याचा निर्णय तुम्ही का घेतला?
ते मी येवल्याचं असल्यामुळे मला माझ्या मूळ गावापासून जवळ आहे. माझ्या ओळखीचे नातेवाईक वगैरे इथे होते, त्यांच्या सल्ल्याने मी इथे आलो.
ग्रामीण भागातील रुग्णांसाठी देखील वैद्यकीय शिबिर आयोजित केले आपण बरेच, त्याबद्दल काय सांगाल?
अनेक वैद्यकीय शिबिर केले, त्यामुळे अनेक अ, गरीब रुग्णांना फायदा झाला. त्यांचे जे आजार आहेत ते लवकर कळाले आणि त्यामुळे त्यांना ट्रीटमेंट होऊन ते काही लोक बरे झाले. काही लोकांना अ, जर हे जे आजार इथं दुर्धर होते त्यांना आपल्याला अ, उच्च ठिकाणी मुंबई, पुणे वगैरे ठिकाणी पाठवून त्यांची ट्रीटमेंट करता आली. त्यात मला खूप समाधान वाटले.
संदर्भ सेवा रुग्णालयात देखील आपण बाराशेहून अधिक युरोलॉजी शस्त्रक्रिया केल्या आहे, त्याबाबत काय सांगाल सर?
हां.
नाही, तिथे मी जातच होतो रेग्युलर, त्यामुळे जे काही कॉम्प्लिकेटेड केसेस असायच्या त्या सर्व मी करायचो आणि त्यामुळे मला त्या प्र प्रकारचा एक नवीन एक अनुभव आणि एक खूप समाधान वाटलं की आपण सगळ्या क्लिष्ट शस्त्रक्रिया करतो आणि पेशंटला त्यातून बाहेर काढतो त्या दुःखातून, आजारातून, त्यामुळे चांगले वाटले.
युरोलॉजी क्षेत्रात सध्या कोणते नवीन तंत्रज्ञान किंवा उपचार पद्धती येत आहेत का, त्याबद्दल काय सांगाल?
आता नवीन येत आहे म्हणजे रोबोटिक सर्जरी येत आहे, तसेच लेझर सर्जरी ऑलरेडी येऊ घातली आहे आणि आर I R S हे नवीन तंत्रज्ञान गेल्या तीन चार पाच वर्षापासून सुरू झालेले आहे.
वैद्यकीय क्षेत्रात यशस्वी होण्यामागची तुमची मुख्य प्रेरणा काय होती?
नाही, सतत जे आले ते काम करत राहणे प्रामाणिकपणे आणि सर्व पेशंटला समाधान मिळेल, त्याची कशी योग्य दरात त्याची कशी ट्रीटमेंट होईल, यामुळे मला कधी काही अडचण आली नाही.
आपल्या कामामुळे ग्रामीण भागातील नागरिकांवर काय सकारात्मक बदल झाले असे आपल्यास वाटते सर?
जे मूतखड्याचे आजार किंवा लघवीचे जे आजार आहेत त्यांची त्यांच्या त्यांना कळायला लागले आणि ते आजार दुर्बिणीने दुरुस्त होतात, कट न करता ऑपरेशनने बरेचसे आजार चांगले होतात. त्यामुळे पेशंटची जी मानसिकता होती ऑपरेशन करून न घेण्याची ती बदलून मान ऑपरेशन करून घेऊन त्याच्यातून बरे होण्याची मानसिकता आली, त्याच्यात मला खूप बरे वाटले.
तरुण डॉक्टरांना युरोलॉजी क्षेत्रात करिअर करण्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
नाही, जरूर त्यांनी करिअर करावे, त्याच्यात अनुभव घ्यावा चांगला, चांगल्या ठिकाणी काम करावं आणि मग जरूर काम हे करावे.
भविष्यात तुम्ही नाशिकमध्ये किंवा ग्रामीण भागात आणखी कोणत्या वैद्यकीय सेवा सुरू करण्याचा विचार करत आहात का सर?
आता खरे म्हणजे मला करायचं होतं ट्रान्सप्लांट, पण आता थोडं अवघड दिसतंय ते, कारण त्याला एक इन्स्टिट्यूट अटॅच पाहिजे, त्यामुळे ते सध्या तरी दिसत नाही, पण होईल, प्रयत्न करूया.
आता तुम्ही सांगितलं तुम्ही येवल्याचेच आहात, तर ग्रामीण रुग्णांना आरोग्य सेवा पोहोचवण्यासाठी तुम्ही काय नवीन योजना आखत आहात?
योजना म्हणजे तिथे जाऊन मी व्हिजिट करतो ग्रामीण भागात, येवला, कोपरगाव, शिर्डी किंवा अशा हॉस्पिटलमध्ये तिथल्या डॉक्टरांकडे जाऊन तिथे ग्रामीण रुग्णांची तपासणी करून त्यांना तिथे जर ट्रीटमेंट देता आली तर त्या तेथील डॉक्टर तिथल्या दवाखान्यात मी ते ऑपरेशन करून ती ट्रीटमेंट देतो आणि त्यातून ते बरे होतात. ही हीच योजना आहे.
कोविड काळात देखील आपले उल्लेखनीय कार्य होते.
हो,
कोविड नंतर वैद्यकीय क्षेत्रात कामावर काय परिणाम झाला, काय सांगाल?
कोविड काळात काम थोडे कमी झाले होते, पण आम्ही चालू ठेवले होते काम. त्याच्यानंतर मग आमचे रेग्युलर काम चालू झाले, काही काय फरक नाही पडला आम्हाला.
जाता जाता नागरिकांना काय संदेश द्याल?
नागरिकांनी त्यांना कुठलाही आजार आला त्याची लवकर तपासणी करून आणि त्याच्या ट्रीटमेंट घेऊन बरे होणे गरजेचं आहे. त्याच्यापासून दूर जाऊन पळून जाऊन काही उपयोग नाही, तो आजार बळावतो आणि मग पुढे कॉम्प्लिकेशन होऊन मग कधी कधी दुरापास्त होऊन जाते ट्रीटमेंट, मग पेशंट दगावतो त्याच्यातून. तर त्याच्यापासून ताबडतोब त्याची इलाज केला पाहिजे. ते सर्व नागरिकांना माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे व माझ्या युरो नाशिक युरोलॉजिस्ट असोसिएशनतर्फे सर्व नागरिकांना तसेच आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. नववर्ष सुखसमृद्धीचे आणि त्या भरभराटीचे व आरोग्यमय जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.